पुढे तुम्हाला खाणी पण पाठ करायच्या आहेत, महाराष्ट्रातल्या खाणी, भारतातल्या, जगातल्या महत्वाची जी खनिजं आहेत त्यांचं वितरण बघायचं. सगळ्या गोष्टी पाठ नसतात करायच्या. ते खनिज कसं तयार होतं हे जर थोडंसं समजून घेतलं, कुठल्या प्रकारच्या खडकामध्ये तयार होतं हे जर थोडंसं समजून घेतलं तर ह्या गोष्टी सोप्या जातात. कारण लक्षात ठेवायला किती ठेवणार, आपला मेंदू आपला छोटासा आहे, एवढा काही डेटा त्यात बसत नाही. ते म्हणायला खूप सोपं आहे की एवढा आपला मेंदू स्टोअर करतो वगैरे. प्रॅक्टिकली बघा, परवा नाश्त्याला काय खाल्लं हे सुद्धा आपल्याला आठवत नाही. सो त्याच्यामुळे मी म्हणतो की आपल्या मेंदूची कॅपॅसिटी छोटी आहे, गोष्टी समजून घेण्याकडे कल द्या. जेव्हा तुम्ही गोष्टी समजून घ्याल तेव्हा तुमचं बरंचसं काम कमी होतं. म्हणजे पेट्रोलियम कसं तयार होतं हे जर समजलं तर पेट्रोलियम कुठे सापडेल हे तुम्हाला गेस करता येतं उत्तरामध्ये. लक्षात घ्या, चार ऑप्शन्समध्ये तुम्हाला काढता येतं. बॉक्साईट तुम्हाला जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये सापडेल, जिप्सम तुम्हाला कमी पावसाच्या प्रदेशामध्ये सापडेल. का? त्याची कारणं आहेत. जेव्हा ते शिकवेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की ते कशा पद्धतीने तयार होतं, एकदा एखादं खनिज कशा पद्धतीने तयार होतं, कुठल्या एरियामध्ये तयार होऊ शकतं, ह्याचा जर बेसिक आयडिया आली तुम्हाला तर पाठांतराच्या गोष्टी फार कमी होऊन जातात.